भारत माता की वंदे जय जवान.
आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस साली काँग्रेसच्या मुंबई अधिवेशनात महात्मा गांधींनी भारत छोडो आंदोलन सुरू केले. गांधींनी देशाला संबोधताना त्यांच्या भाषणात करो या मरोचे आवाहन केले. भारतातील ब्रिटिशांची सत्ता संपवण्यासाठी ही सविनय कायदेभंगाची चळवळ सुरू केली होती. भारत छोडो आंदोलनाची सुरुवात ऑगस्ट महिन्यात झाल्यामुळे याला ऑगस्ट चळवळ किंवा ऑगस्ट क्रांती दिन असेही म्हणतात. नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी चळवळीस सुरू सुरुवात झाल्यानंतर ब्रिटिश सरकारने महात्मा गांधींसह काँग्रेसच्या इतर मोठ्या नेत्यांना अटक करून चळवळ दडपण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या अटकेनंतर अरुणा असफ अली यांनी ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे नेतृत्व केले. हा इतिहास दिवस लक्षात ठेवण्यासाठी नऊ ऑगस्ट हा क्रांती दिन दिवस म्हणून साजरा केला जातो. स्वातंत्र्यवीरांना श्रद्धांजली वाहून तसेच देशाच्या एकतेची भाषणे आणि इतर कार्यक्रमांद्वारे हा दिवस साजरा केला जातो.
नऊ ऑगस्ट क्रांती दिनाचं महत्त्व आपल्या भारताच्या इतिहासामध्ये फार मोठं आहे. कारण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला भारत देश स्वतंत्र झाला, पण त्या स्वातंत्र्याची खऱ्या अर्थानं बीजं जर कुठं रोवली असली तर ती ऑगस्ट क्रांतीच्या आंदोलनामध्ये. सात ऑगस्टला राष्ट्रीय सभेचं अधिवेशन झालं आणि त्या अधिवेशनामध्ये राष्ट्रीय सभेचे जे काही नेते मंडळी होते ते सगळे उपस्थित होते आणि त्या ठिकाणी ठराव मांडण्यात आला की इथून पुढं महात्मा गांधीजी जो संदेश आपणाला देतील लढ्याचा, त्यानुसार आपण या ठिकाणी आंदोलन सुरू ठेवायचं. आणि मग महात्मा गांधीजींच्या हाती सगळी सूत्र दिली आणि महात्मा गांधीजींनी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या भारतीय जनतेला संदेश दिला की आता आपण निर्णायक लढा द्यायचा आहे, स्वातंत्र्याचा लढा हा निर्णायक असेल आणि सबंध भारतीयांनी आत्ताच या क्षणाला आपण ठरवायचं की आपण स्वतंत्र झालोय, आपल्यावरती कुणाचंही राज्य नाही, आपण कुणाचेही गुलाम नाही, आपण सगळे स्वतंत्र आहोत, अशा प्रकारचा संदेश महात्मा गांधीजींनी त्या ठिकाणी दिला. आणि आपल्या स्वातंत्र्यासाठी, आपल्या स्वातंत्र्याच्या आड जर कोण येत असेल तर त्या ठिकाणी आपले प्राण गेले तरी बेहतर, पण आपलं स्वातंत्र्य आपण टिकवणारच. आणि महात्मा गांधीजींनी जमलेल्या सगळ्या जनसमुदायाला सांगितलं, करेंगे या मरेंगे. आणि इंग्रजांना त्यांनी ठणकावून सांगितलं, चले जाओ, छोडो भारत, तुम्ही भारतात थांबायचंच नाही, आता भारत आमचा आहे. आणि मग इंग्रजांनी ताबडतोब आपल्या भारतीय राष्ट्रीय सभेच्या बऱ्याचशा नेते मंडळींना तुरुंगात टाकलं. आता नेते मंडळी तुरुंगात गेल्या गेल्यात म्हटल्यानंतर आंदोलन बंद पडणार अशी इंग्रजांची धारणा होती, पण झालं उलटच. सगळी नेते मंडळी तुरुंगात गेली आणि त्या गोष्टीचा परिणाम असा झाला, भारतीय जनता प्रचंड प्रमाणात चिडली, इतकी चिडली, भारतीय जनतेनंच आपल्या हातामध्ये आंदोलन घेतलं. त्या गवालिया टँकवरती तिरंगा झेंडा फडकवला आणि मग हे आंदोलन दडपण्यासाठी इंग्रजांनी अतिशय क्रूरपणे या ठिकाणी प्रयत्न केला. आणि ज्यावेळी मोर्चे रस्त्यावरती येत होते त्यावेळी लाठी हल्ला त्यांच्यावरती केला, गोळीबार केला. अरे हेलिकॉप्टरमधून येणाऱ्या जथ्यावरती मशीन गन मधून देखील त्यांनी गोळी गोळीबार केलेला होता. हजारो लोकांचे प्राण गेले, पण हे आंदोलन थांबायला तयार नव्हतं. आणि त्याचा परिणाम असा झाला की इंग्रजांना एक गोष्ट लक्षात आली की आता आपलं भारतात काही खरं नाही. काय सांगतोय का, एकोणीसशे बेचाळीसला सातारा प्रांत स्वतंत्र झाला आणि तो कोण केला असेल तर आपल्या महाराष्ट्रातल्या सातारा प्रांतातल्या एका क्रांतिकारी व्यक्तीनं, ती क्रांतिकारी व्यक्ती म्हणजे आपले क्रांतिसिंह नाना पाटील. आणि या क्रांतिसिंह नाना पाटलांनी प्रशासकीय यंत्रणा पूर्ण आपल्या ताब्यात घेतली. त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये सगळे पोलीस क्रांतिसिंह नाना पाटलांचे, राज्यकारभारामध्ये काम करणारे सगळे क्रांतिसिंह नाना पाटलांचे, आणि अशा पद्धतीनं पूर्ण सातारा जिल्हा त्या ठिकाणी स्वतंत्र झाला. तिथून पुढच्या पाचच वर्षात भारताला स्वातंत्र्य मिळालं. आणि जे क्रांतिकारक या लढ्यामध्ये शहीद झाले, ज्यांनी ज्यांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य देण्यासाठी ज्यांनी बलिदान दिलं, त्या सर्व हुतात्म्यांना मी अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.